पहिले बी पडाको हमारा सो वाटला करको गया अभी दुबारा भी पडा सो संसारा मारा वाटिने की हमारी जान बिन मारना कते की क्या हमारे आजूबाजू आजू नाही आणि द्या येता घर घरात करा शेतात मजुरांसाठी बांधलेली खोली शेजारच्या व्यक्तीने जेसीबीने जमीन जमीनदोस्त केल्याची घटना घडली आहे ही घटना उत्तर सोलापूर तालुक्यातील हिरज इथे गुरुवार दिनांक नऊ रोजी सकाळी अकरा वाजता घडली आहे याबाबत सपना भावीन रामदे युनिटी क्लासिक अपार्टमेंट एकशे चाळीस रेल्वे लाईन यांनी सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली असून विकास श्रीनिवास सोनी आदित्य सोनी दोघे राहणार संगमेश्वर पब्लिक स्कूल शेजारी सात रस्ता व अन्य तीन अनोळखी व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सपना भावीन रांभिया हे चार जुलै दोन हजार चोवीस पासून त्यांची उत्तर सोलापूर तालुक्यातील मिरज येथील वडिलोपार्जित जमीन वारसा हक्काने कसत आहेत शेतामध्ये काम करण्यासाठी मजुरांसाठी त्यांनी खोली बांधली आहे यामध्ये मस्जिद नबीलाल शेख व बिस्मिल्ला मस्जिद शेख असे दोन मजूर चार महिन्यांपासून राहत आहेत मात्र फिर्यादीच्या जमिनी शेजारील जमीन मालक आरोपी विकास सोनी व आदित्य सोनी यांच्या सांगण्यावरून त्यांच्या साथीदाराने फिर्यादींच्या शेतात असलेले घर जेसीबीच्या सहाय्याने उकडून टाकले यामध्ये फिर्यादीचे चार ते पाच लाख रुपयांचं नुकसान फिर्यादी सपना व आरोपी विकास सोनी आणि आदित्य सोनी यांच्यामध्ये शेतजमिनीच्या हद्दीवरून वाद सुरू असून भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणी ही झाली त्यावर आरोपीने हरकत घेऊन शेतजमिनीमध्ये त्याचा वाटा आहे म्हणून वादविवाद सुरूच ठेवले होते यावर पोलिसात तक्रारी अर्ज दिलाय याबाबत तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी उत्तर सोलापूर इथे सुनावणी सुरू आहे तरीही आरोपीने फिर्यादीच्या घरावर बुलडोझर फिरवलाय असं फिर्यादीत नमूद आहे या अगोदर ही सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी फिर्यादीचे शेतातील पत्रा शेडवर सिमेंट पोलचे कंपाऊंड वरील आरोपीने तोडलाय याबाबत त्यांच्यावर फिर्यादीत फिर्याद दाखल असूनही गुन्हाही दाखल आहे तरीही त्यांनी जेसीबीच्या सहाय्याने फिर्यादीचे घर जमीनदोस्त केले असून मजुरांच्या जीवाला धोका निर्माण झालाय त्यामुळे पोलीस प्रशासनाने न्याय द्यावा अशी मागणी मजूर मज्जिद शेख यांनी केली आहे पर मोटरसाइकिल पर आको बहुत देर ठहरे थे, थे, थे मेरे पास ही पानी भी पिए उन्हों और जाको गाड़ी पार ठहरे जाको फोन लगाओ जीसीपी बुलाय जे सी पे बुलाने के बाद जे सी पे आई तो लगे गेट तोड़ दी गेट तोड़ी तो घर तोड़ी लगे हमने आजू बाजू नए आने दे रहा है इतना घर गर घरा फिर रहा था जे सी पे हाँ घर वाले को हमारे वो कॉपरे को दबाया मजे ये कोपरे को दबाया उन्हें पीछे सामने नए आने दे रहा मैं क्या बोल रहा हूँ मालिकीन को फोन करे तक तो उन्हें घर तोड़ा भी उन्हें मालिकीन को फोन करे तक दो मिनट में घर तोड़ा उन्हें पाँच थे टोटल पाँच थे लोग हमको तो जेसीपी के पास आने देने आड़े हुए तो जेसीपी सी आंख पर डाल रहा था उन्हें ऐसा लगे कि हमारी जान बिन मारते क्या क्या ऐसा कि देखो गया हमको पहले भी पढ़ा को हमारा सब वाटला वा कर को गया अभी दोबारा भी पढ़ाया सब संसारा हमारा वाटला होया घर पढ़ाया इन्हें क्या हमारी जान बिन मारना कहते क्या क्या है हमारे ये पुलिस से हमारा संरक्षण करना है अभी कठोर से कठोर कार्रवाई और उस